नमस्कार मंडळी, चला तर मग आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे माझ्या मम्मीने मला शिकवलेली मस्त अशी खानदेशी मसाल्याच्या पद्धतीची झणझणीत मटणाची भाजी. चला बनवायला सुरुवात करूया. तर त्यासाठी आपण इथे मटण घेतलेलं आहे. मटण शिजवायचं आहे, त्याच्यामुळे ते कांदा आणि लसूण चिरून घेतलेला आहे आणि मटण घेतलेलं आहे. तर त्याच्यासाठी मी इथे गॅसवर कुकर ठेवला आहे, तेल तापवलं आहे आणि ते एक पळी तेलामध्ये मी जिरे टाकलं आहे 1 चमचा. त्याच्यामध्ये आपल्याला जो कांदा आणि लसूण आपण चिरून घेतला आहे तो टाकायचा आहे. छान कांदा लसूण परतून घ्यायचा आहे आणि मग नंतर त्याच्यामध्ये आपल्याला मटण सोडायचं आहे. त्याच्यामध्ये थोडी चमच्याभर हळद घातली मी, म्हणजे जेवढी गरज आहे, आणि थोडासा बेकिंग सोडा म्हणजे खायचा सोडा जो असतो ना तो सोडला आहे, म्हणजे मटण लवकर शिजतं. आणि मीठ घातलं आहे चवीनुसार. याच्यात गरम पाणी टाकलं आहे मी, जेवढं मटण शिजायला लागेल तितकं गरम पाणी टाकून आपल्याला ह्या मटणाच्या 6 शिट्ट्या घ्यायच्या आहेत. पहिले आधी उकळी येऊ द्यायची, मग ओतत नाही मटण आणि मग नंतर झाकण लावायचं.
इथे मी फुटाणे घेतलेले आहेत वाटीमध्ये 2 चमचा, त्यांची वरची साल काढून घेतली. काळ्या मसाल्यांमध्ये मी काळा मसाला घेतला आहे घरातला, लाल तिखट घेतलेला आहे आणि धनेपूड घेतलेली आहे, गरम मसाला घेतला आहे हाफ टीस्पून आणि हळद. इथं लसूण घेतला आहे, आलं घेतलं आहे, कोथिंबीर, आपलं खडे मसाले घेतले आहेत, जाडी वेलची घेतली आहे, जिरे, वेलदोडा आणि लवंग मिरे. कांदा भाजून घेतले, 2 कांदे मी भाजून घेतले आहेत आणि खोबरे भाजून घेतले. आता आलं, लसणाचे 10-12 पाकळ्या, भाजलेला कांदा, कोथिंबीर आणि जे खडे मसाले मी घेतलेले आहेत ते मिक्सरच्या जारमध्ये टाकून देते. आणि ह्याची आपल्याला छान फाईन अशी पेस्ट करून घ्यायची, बारीक असा दळून घ्यायचा आहे हा मसाला. आणि जे काही मसाले आपण सोबत घेतले ते सुद्धा मी त्याच्यात ओतून देणार आहे. जसं मी 2 चमचे लाल तिखट, 2 चमचे मी गरम मसाला, 2 चमचे धने पावडर, हाफ टीस्पून हळद, हळद आपण आधी पण टाकली, आणि खड्या मसाल्यांचा जो गरम मसाला असतो हाफ टीस्पून असं मी घेतलेला आहे. त्याच्यात मी 2-3 चम्मच पाणी घातलेलं आहे आणि याला आपल्याला छानपैकी दळून घ्यायचं आहे. मस्तपैकी बारीक पेस्ट आपला मसाला दळून झालेला आहे. आता याला मी साईडला बाउलमध्ये काढून घेते मसाला. ह्या मसाल्यामध्ये आपल्याला कोणत्याही आळण लावायची गरज पडत नाही. भाजी खूप घट्टसर आणि खूप छान तेलसुद्धा येतं भाजीला, खूप तरी येते आणि खूप भारी होते ही भाजी. आता हे जे फुटाणे आपण घेतले ते फुटाणे आपण बारीक दळून घेऊ, त्याचीसुद्धा पेस्ट करून घेऊ. लागल्यास गरज तर आपण त्याच्यात पाणीसुद्धा
तरी ते फुटाणे आळणचं काम करतील. फुटाणे दळून घेतले मी छान, पण एक प्रकारची छान थिकनेस आणि टेस्ट येते भाजीला. तर इथे बघा मटण पण छानपैकी शिजलेलं आहे. आता आपण भाजी टाकून घेऊ. तर त्याच्यासाठी हा मसाला घेतला आहे मी, आपण जे काही साहित्य तयार करून घेतलं होतं. इथे मी कढई घेते, कढईमध्ये 4 पळ्या तेल घालणार आहे. मटणच्या भाजीला थोडंसं तेल एखादी पळी कमी घालायचं, कारण त्याच्यामध्ये चरबी असते आणि त्याचं पण एक तेल सुटतं त्याच्यासाठी. पण चिकन मटनच्या अशा काही मसाल्याच्या भाज्या असल्या तर त्याला तेल थोडंसं इतर भाजींपेक्षा जास्तच घालायला लागतं. तर इथे हा जो मसाला आपण दळून घेतला होता तो छानपैकी आपल्याला तळून घ्यायचा आहे, कारण तो मसाला जेवढा छान तळला जातो किंवा भाजला जातो तरच त्या भाजीला छान अशी टेस्ट येत असते. तर हा मसाला चमच्याने एकसारखा ढवळून आणि मगच आपल्याला तो तळून घ्यायचा आहे. तर तेल सुटेपर्यंत आता मी मसाला आधी तळून घेते.
तर भाजी खूप भन्नाट होते. मसाला जर कच्चा राहिला तर भाजीला चव येत नाही. आपण जे फुटाणे दळून घेतले होते त्याच्यात ती पेस्टसुद्धा मी आता टाकून घेतली आहे आणि अजून 2 मिनटं मी छानपैकी तेल सुटेपर्यंत हा मसाला परतून घेणार आहे.
मसाला छान भाजून झाला आहे. आता जे काही शिजलेलं मटण आणि सूप होतं ते आपण ह्या मसाल्यामध्ये टाकून देऊ आणि छान मिक्स करून घेऊ. जेवढी तुम्हाला भाजीची ग्रेव्ही बनवायची आहे त्यानुसार पाणी थोडं तुम्ही ॲडजस्ट करू शकता. शक्यतो गरम पाणीच टाका, त्याच्याने काय होतं ना, भाजीची जी तरी असते ती जात नाही गरम पाण्याने आणि लवकर भाजी उकळते पण. तरी भाजी छान आता आपण कडून घेऊ. त्यात चवीनुसार मीठ घालते मी, कारण आपण सूपमध्ये मीठ घातलं होतं शिजवताना, त्याच्यामुळे थोडं लक्ष देऊनच मीठ घालायचं. आणि वरून थोडीशी कोथिंबीर. तर इथे छान अशी मस्त अशी तर्रीदार झणझणीत एकदम चविष्ट मटणची भाजी तयार आहे. तुम्ही बघू शकता छान तेल आलेलं आहे भाजीला. तर नक्की ट्राय करा रेसिपी आणि कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा.